योगेश जाधव यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्रीसाठी 100 रुपये. कुस्ती लागते या मैदानामध्ये, सर्वांना आवडावी आणि कुस्ती प्रेक्षकाची भूक भागवणारी इथून पुढे सुरू झाली. आता कुस्ती अस्लम काजी पैलवानाची पोकळी महाराष्ट्रात अनेक पैलवानाला भरून निघालेली नाही. त्यांचं रूप तसंच मिळालं या मोईन पटेलला. त्यांची लकब या पैलवानमध्ये दिसते. असा मोईन पटेल हात वरती करा, ज्याच्या मामानं कुस्ती क्षेत्रात लोकप्रियता कळसावर नेऊन ठेवली स्वतःची, असा महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातला एक बुलंद पैलवान म्हणून ज्यांनी 15 वर्ष महाराष्ट्राच्या आणि कर्नाटकाच्या कुस्ती प्रेक्षकाच्या हृदयावर राज्य केलं. एखाद्या पैलवानची लोकप्रियता किती जावी याचं उदाहरण आहे अस्लम काजी. त्यांचा भाचा आखाड्यामध्ये खणखणीत दंड थोपटतोय कोल्हापूरच्या व्यंकोबा तालमीच्या अमृता भोसले मामाच्या पट्ट्याबरोबर. पैलवान bhushan malkar त्याचं नाव आहे. पहिल्यांदा सोलापूर जिल्ह्यामध्ये मोईन पटेलच्या विरोधात तो उभा राहिलेला आहे आणि सुंदर कुस्ती वैरागच्या क्रांती सूर्य केसरी स्वर्गीय माजी आमदार चंद्रकांत नाना निंबाळकर यांच्या पावन भूमीमध्ये सच्चिदानंद संतनाथ महाराजांच्या यात्रेत ही कुस्ती चांगली लागलेली आहे. गणेश वाघमोडे पैलवान मोहोळकर पंचाची भूमिका साकारतात. अतिशय चांगली कुस्ती आहे. कुस्ती मात्र कुस्ती आहे. बघा कुस्ती बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं फिटणार आहे. शेंगदाणवाले आता तुम्ही बाहेर चला, आतमध्ये थांबू नका, डिस्टर्ब करू नका. चला बाहेर, बाहेर चला. विष्णू तुपे सरांचे आगमन झालेलं आहे. कुस्त्या इथून पुढे नुसता अस्सल माल राहिलाय आता इथनं. इंडिया स्पोर्ट उपाध्यक्ष नगरसेवक बाबासाहेब रेड्डी यांच्यातर्फे कुस्ती कॉमेंट्रीसाठी परत एकदा 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मी रेड्डी साहेबांचा आभारी आहे. कुस्ती बघा, कुस्ती बघा. पैलवान भूषण आलाय कोल्हापूरनं. मोईन वरती वरचढ ठरण्यासाठी ताकदीला जरा जास्त आहे. लढण्याची ऐट आणि ढब बघा. यानंतर मात्र अशाच कुस्त्या 4 राहिलेल्या आहेत. बघणाऱ्याच्या मात्र डोळ्याचं पारणं फिटा लागलेलं आहे. सर्व कुस्तीमय झालेलं आहे. पावसानं फार मोठी साथ दिलेली आहे. वरडू नका, वरडू नका, गोंधळ घालू नका. कुणी मैदान इकडे तिकडे प्रेक्षक बघा, जनसागराचा महासागर झालाय, सागराला उधाण आलंय. परवा मी असंच मैदानाला गेलो होतो बेळगाव जिल्ह्यामध्ये चिक्कोडी तालुक्यात अंकलीला, आणि अशाच काटा कुस्त्या बघायला मिळाल्या. एक ही नोरा कुस्ती नाही इथं, एक ही ढोंगी कुस्ती नाही.
स्वतःचे चाहते वाढवा, कुस्ती क्षेत्र वाचवा. पैलवानाचे चाहते वाढले की कुस्ती क्षेत्र वाचेल. पैलवानांनी कुस्तीला रसातळाला नेलं तर कुस्ती बुडेल. काय राव आप्पा, कुस्ती क्षेत्रात जर तुम्ही स्वतःची क्रेज वाढवण्यास असमर्थ झाला, खुराकापासून वंचित राहाल, उपाशी राहाल, आई वडिलाला बोज ठराल. BM group तर्फे कुस्ती कॉमेंट्रीसाठी 100 रुपये. चाहते वाढवा. एका दिवसामध्ये मोहम्मद सिराज करोडो देशवासियांच्या हृदय शिवासनामध्ये जागा आहे. सचिन सलगर आणि ठोंबरे सरांच्या तर्फे कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून 200 रुपयाचं बक्षीस. मी आभारी आहे. चालविता हालविता डोलविता तो भगवंत आहे. माझी मज वाचा झाली अनावर, मज बोलवतो विश्वंभर, बोलवणारा तो भगवान परमात्मा आहे. श्री सच्चिदानंद संतनाथ महाराजांच्या इशाऱ्याशिवाय झाडाचं पान हलत नाही. ज्ञानदेवा, खेडभोशाची गाडी निघाली, जाताना व्यवस्थित जावा. 6 वर्षापूर्वी 5 पैलवानांनी एक ड्रायव्हरचा जीव ऍक्सिडेंट मध्ये गेलेला आपण बघितलाय, त्यामुळे जाताना व्यवस्थित जावा. गाडी स्लिप होऊ शकते, गाडीला ब्रेक लावताना व्यवस्थित लावा. हा महाराष्ट्रातील महाराष्ट्राच्या पैलवानाबरोबर काटा फाईट बघायची सुवर्ण संधी आजच्या या मैदानामध्ये होते. तमाम महाराष्ट्रातले कुस्ती प्रेक्षक जवळजवळ 6000 कुस्ती शिकवून लाईव्ह मैदान बघतात आता सध्या ज्ञानेश्वर अस्वले युट्यूब चॅनलवर. आणि जवळजवळ उद्या सकाळी हाच आकडा लाखोंच्या वरती जातो. मी धनाजी मदने बोलतोय, गेली 14 वर्षे कॉमेंट्रीत आहे. मोईन पटेल चाहते वाढवा, तुमच्या मामाचे चाहते किती आहेत? पैलवान भूषण माळकर, अमृता भोसले मामांचे चाहते आहेत. आजही अमृता भोसलेंची धाक महाराष्ट्राला भावते. असलम काजी पैलवानचा बॅक थ्रो, असलम काजी पैलवानचा घुटना, असलम काजी पैलवाननी घातलेली स्वारी आणि असलम काजी पैलवानची एंट्री महाराष्ट्राला आज ही आवडते. त्यांचे चाहते कमी झालेले नाहीत. मी धनाजी मदने बोलतोय, काहीतरी करा. सज्जन प्रेक्षक तुमच्या कुस्तीच्या निर्णयाची आतुरतेने वाट बघतोय. शाहरुख, ए शाहरुख, चलो अंदर. केतन ढेकळे केडी ग्रुप तर्फे कुस्ती कॉमेंट्रीसाठी 100 रुपयाचं बक्षीस. मी कुस्ती समालोचक धनाजी मदने तुमचा मनापासून आभार आहे. ही स्टेडियमची व्यवस्था, ही लाइटिंगची व्यवस्था, हे वॉटरप्रूफ, मुसळधार पाऊस येऊ द्या, किती पाऊस येऊ द्या, त्या पावसामध्ये सुद्धा मैदान पाहण्याची सुवर्ण संधी आणि आखाड्यामध्ये गावचा शेखर मोरे आलेला आहे, कोल्हापूरला सराव करणारा दादा मोरे यांचा चिरंजीव आहे आणि प्रथमेश नागटिळक बरोबर कुस्ती आहे. सचिन माने बैलगाडा मालक वैराग बैलगाडा शर्यतीकडे लोक आकर्षित झाली. कुस्ती क्षेत्रातली चुरस तुमच्याकडून कमी होता कामा नये, अन्यथा बैलगाडा शर्यत तुमच्या विरोधात वाट बघतोय. मी धनाजी मदने बोलतोय. काही काळ गावगाड्यातली लोक गौतमी पाटीलकडे वळली, कारण माणसाला गावगाड्यामध्ये रोज संसाराचा दिनक्रम असतो. काही काळ इंदुरीकर महाराजाकडे लोक वळली. मी वस्तुस्थिती बोलतोय सचिन सर. का वळतात लोक? गावगाड्यामध्ये गर्दी जमवायची असेल आणि त्या लोकांना समाजामध्ये योग्य काम आपण करतो हे दाखवायचं असेल तर समाजाला अभिप्रेत कार्यक्रम. गौतमी पाटलाचा काय अभिप्रेत कार्यक्रम नाही समाजाला. तरुणाई तिथे जाऊन शिट्याचं वाजवते, गोंधळच घालते. मंगला बनसोडीचा तमाशा बंद झाला, गौतमी आली, करवडीकर भगिनी आल्या, इटाभाई भाऊ मांग आल्या. काय रावप्पा, ही माणसं काळाच्या पडद्यानुसार मागे गेली. अनिल तात्या चव्हाण, आत्ताच्या काळामध्ये ही कुस्ती क्षेत्रात जी नाव आलेली आहे, सिकंदर शेख या पैलवानचा काळ आला. रशीद भैया, काळ तो आजही आहे, पण आपला भर ओसरता कामा नये. शिवराज राक्षेचा काळ, महेंद्र गायकवाडचा काळ, पैलवान हर्षवर्धन सदगीर, माऊली कोकाटे, प्रकाश बनकर, दादा शेळके, पृथ्वीराज पाटील, पृथ्वीराज मोहोळ, माऊली जमदाडे, रुबल बरोबर लढलेला पैलवान, समाधान घोडकेचा काळ पाहिला या भागानं, बालारपी शेखचा काळ पाहिला, जुन्या बालारपीचा, नव्या बालारपीचा, छोट्या रावसाहेबचा बालारपीचा काळ बघितला, नारायणाबा पाटलाचा बघितला. ही कुस्ती क्षेत्रात नावं कुस्ती क्षेत्रात सुवर्णाक्षरानं कोरावी अशी नावं आहेत. असलम काजीचा काळ बघितला सोलापूर जिल्ह्यानं. संतोष बिरगे, आपण आतमध्ये चला. शुभम थोरात आतमध्ये चला. 10-10 12-12 पैलवान सोलापूर जिल्ह्यात ओपन गटाचं नेतृत्व करणारे. भूषण, अरे कच्ची कैरी कब तक छुपेगी पत्ते के आड़. चलो, कुछ के बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती बेटा. ही लोक जे आहेत का इथं जातीवंत प्रेक्षक आहेत सोलापूर जिल्ह्यात. तुमच्या वस्तादला प्रेम मिळालं या सोलापूर जिल्ह्यात, महाराष्ट्रात. मुन्नालाल शेख, अमृता भोसले, गुंडा पटेल, ही नावं माझ्या समोर दिलीप सिंग गाडेवाले, पैलवान चंद्रहास निमगिरे, चंदू सूळ, दत्ता गायकवाड, ही एका फळीमध्ये नावं. कुस्ती क्षेत्रात क्रेज नावाला त्या. बाळू पडघाम कंडारीचा पैलवान, आई वडिलाच्या सोबत ऊस तोडायला गेला साताऱ्याला. वजन फक्त 71 किलो. कोल्हापूरच्या शाहूपुरी तालमीमध्ये स्वर्गीय संजय पाटील सारख्या पैलवानचा सहवास लाभला. जवळजवळ 74 किलोला सुवर्ण पदक पटकवलं. दोनच वर्षानंतर दोनदा महाराष्ट्र केसरीच्या फायनल पर्यंत धडक मारली. 1993 आणि 1997. बाळू पडघान महाराष्ट्र केसरीच्या अंतिम फेरीमध्ये ऊसतोड कामगाराचा पोरगा पोचू शकतो. शिवधडीला धाराशिव जिल्हा, मराठवाडा आणि कंडारी गाव आहे. कर्म जिनके अच्छे है किस्मत उनकी दासी है. कर्म चांगलं केलं की किस्मत देवाला फळ द्यावंच लागतंय. नाना दुधेरीचे मालक टिळकनगर मजरेवाडी सोलापूर काकडे बंधू यांच्याकडून चाललेल्या मैदानचं धावतं समालोचन ऐकून कॉमेंट्रीचं कौतुक करून मला 200 रुपये बक्षीस दिलेला आहे. डेअरीचा आणि पैलवानाचा संबंध जवळचा आहे. या वैरागमध्ये गवळार म्हशी आहेत. सोलापूर जिल्ह्यात गवळार म्हशी प्रसिद्ध आहेत. नाना डुडेरीचे मालक, तुमचा मी आभारी आहे. अजित मुळेकडे भरपूर म्हशी आहेत. मुळे कब्जा घेतला मोईन पटेल. चला शाहरुख, शाहरुख. प्रथमेश नागटिळक आला का? तो शंकर आलेला आहे मोरे, शेखर मोरे आलेला आहे. प्रथमेश नागटिळक आला का? कुठं आहे? आज जावा की टी शर्ट काढा की तुम्ही. ए शबाश. ताल सूर संगम हा तर देवादिकाला आवडतो, म्हणून देवाच्या दारामध्ये नारद तुंबळ गातो.
शिवा मेटकरी यूट्यूब चॅनल सुरू केले त्यांनी. हे ज्ञानेश्वर असोले आहेत का? पंजाबला गेले, हरियाणाला गेले, जम्मू काश्मीरला गेले. तसं तुम्हाला सुद्धा फिरावं लागेल, भविष्यात यश मिळेल. एका दिवसात कोण जगजेता होत नाही. आम्ही तालमीत हातात बेलणं घेऊन पहिल्यांदा कॉमेंट्री केली. क्रांतीसूर्य केसरी या मैदानची कॉमेंट्री करायचं मला भाग्य गेली 9 वर्ष झालं मिळतं. एका दिवसात धनाजी मदने इथे येऊन बसला नाही. प्रयत्न हे वाळूचे कण रगडतात तेल ही गळे. हा, 100% काम करा, तुम्हाला युट्यूबला यश येईल. चांगलं आहे काम तुमचं. जंगली रमी खेळण्यापेक्षा युट्यूब चालवलेलं बरं घेऊ. पैलवानी केले म्हणून तर तुम्हाला म्हणतोय लोक जंगली रमीवर 90-90 लाख रुपये घाला लागले. मनोरंजनासाठी बोलत नाही, टीव्हीवरच्या बातम्या ऐकून बोलतोय मी. रावप्पा, कुर्डवाडीची लहान मुलांची गाडी निघालेली गाडीकडे जावा. तुमच्याकडं 100 कोटीची मालमत्ता रात्रला तुमच्याकडून 1 कोटी जात असेल तर 100 कोटीची मालमत्ता जायला 6 महिने सुद्धा लागणार नाही. गणेश शिंदे आणि महेश शिंदे भावाभावाची जोडी पंढरपूर. ढाक बहादर गणेश शिंदे पैलवान पंढरपूर या कुस्ती मैदानशी ज्ञानेश्वर असोली युट्यूब चॅनलच्या माध्यमातून पंढरपुरातून तानाजी शिंदेची मुलं कुस्ती मैदान पाहतात. अतिशय कमी वयामध्ये, कमी कालखंडामध्ये कुस्ती क्षेत्रात नाव कमावलं आणि गणेश शिंदे यांच्या मनाला आनंद वाटून गुगल पेला माझं कौतुक केलेलं आहे. त्यांनी 200 रुपयाचं बक्षीस देऊन गणेश मी तुमचा आभारी आहे. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गोदागंगा तेव्हा होती चंद्रभागा, मृत्यू लोक एक नगर त्याचं नाव पंढरपूर. बाळासाहेब जाधव यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्रीसाठी 100 रुपयाचं बक्षीस, मी त्यांचा आभारी आहे. हातलाई कुस्ती संकुलनाची गाडी निघालेली आहे, गाडीकडे जावा. तरुण पिढी सशक्त व्हावी, बलदंड व्हावी, बलशाली व्हावी, निरोगी व्हावी, निर्व्यसनी व्हावी. मोईननं कब्जा घेतलेला आहे. असा घुटना असलम काजी वस्तादानी जर पाठीवर एखाद्याच्या मानावर ठेवला, घुटण्यातून वाचणं कुणाला कदापि शक्य झालं नाही. मी जवळजवळ 10 वर्ष 2001 ते 2010 पर्यंत कोल्हापूरला, 5 वर्षे शाहू आखाडा कोल्हापूरला आणि 5 वर्षे मोतीबागला होतो. समाधान घोडके माझा पार्टनर महाराष्ट्र केसरी झाला. आम्ही गणेश वाघमोडे जे आखाड्यामध्ये हात टेकले की जवळजवळ 2000 जोर मारणारा पैलवान पंच म्हणून काम करतात ते गणेश. आणि पंचाच्या निर्णयानुसार पैलवान moin patel एक चाक डावावरती संपलेल्या कुस्तीमध्ये थांबा, बाहेर कोणी बोलू नका. पंचाचं म्हणणं आहे कुस्ती दोघांनीही केली.